नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube channel. बघा, अंगणवाडी सेविकांनी लाडक्या बहिणींची पडताळणी करण्यास बहिष्कार टाकलेला असून देखील वरिष्ठांकडून अंगणवाडी सेविकांवर सर्वेक्षणाची जबाबदारी देण्यात आलेली आहे. अन्यथा त्यांच्यावर कारवाई करू असा इशारासुद्धा महिला व बालविकास अधिकारी यांच्याकडून करण्यात येत आहे. आणि सर्वेक्षण करतावेळी अंगणवाडी सेविकांना खूप अडचणींचा सामना करावा लागत आहे अशी माहिती आपल्या समोर आलेली आहे. अंगणवाडी सेविका उर्वशी गाडवे यांनी काही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला सांगितलेली आहे. ती सर्व सविस्तरपणे माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे अंगणवाडीचे नवनवीन अपडेट्स आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, सकाळमध्ये आलेली ही न्यूज आहे. लाडक्या बहिणींची कागदपत्रे पडताळणी सर्वेक्षणावेळी अंगणवाडी सेविकांना अडथळे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील अर्ज पडताळण्याची जबाबदारी अंगणवाडी सेविकांवर टाकण्यात आलेली आहे. मात्र संपर्क, कागदपत्रे संकलन यामध्ये मोठ्या अडचणी येत आहे. परिणामी अपात्र महिलांवर शिक्कामोर्तब करण्यास विलंब होत असून अनेक लाभार्थींचा ऑगस्टपासून लाभ बंद होण्याची शक्यता आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेतील महिलांच्या अर्जाचे सर्वेक्षण अंगणवाडी सेविकांकडून महिन्याभरापासून सुरू आहे, केले जात आहे. मात्र या पडताळणीमध्ये अंगणवाडी सेविकांना भरपूर अशा अडचणी येत आहेत. त्या सेविकांनी त्यांच्या सर्व अडचणी इथं नमूद केल्या आहेत, परंतु लाडक्या बहिणींच्या अपात्रवर शिक्कामोर्तब करणार कसा असा प्रश्न अंगणवाडी सेविकांना सतावत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला आता एक वर्ष लोटले आहे. सुरुवातीला पोर्टलवर ऑनलाईन आणि ऑफलाईन आलेल्या अर्जांच्या तपासणीकडे पूर्णतः दुर्लक्ष करण्यात आले. त्यामुळे गेल्या 4-5 महिन्यांपासून शासनाने लाभार्थी महिलांच्या अर्ज तपासणी मोहिमेला गती दिलेली आहे. अंगणवाडी सेविकांवर ही जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. सध्या अंगणवाडी सेविकांना प्रत्येक अपात्र महिलांच्या घरी जाऊन कागदपत्रे संकलन करावे लागत आहे. त्यानुसार सर्वे करणे अपेक्षित होते, परंतु बहुतांश ठिकाणी अंगणवाडी सेविकांनी महिलांच्या मोबाईलवर थेट संपर्क साधला, पण त्यातील काहींचे फोन बंद आहेत. ज्यांच्याशी संपर्क झाला त्या महिलांकडून आवश्यक कागदपत्रे मागवून घेण्यात आली. आता अंगणवाडी सेविकांनी अपात्र महिलांच्या घेतलेल्या कागदपत्राची चाचपणी जिल्हा स्तरावरून केली जात आहे. आठवड्याभरात पडताळणी पूर्ण न झाल्यास ऑगस्टच्या लाभापासून या महिला वंचित राहण्याची शक्यता आहे. म्हणजे या महिलांना ऑगस्ट महिन्याचा लाभ भेटणार नाही असे इथं म्हटले गेलेलं आहे.
तर बघा, या सर्वेक्षण करताना काय काय अडचणी आल्या? तर बघा, योजनेतील अपात्र महिलेचा पत्ता अपुरा आहे. अपात्र महिला स्वाक्षरी करेनात, म्हणजे अपात्र महिलांकडून जो लाभ काढून घ्यायचा आहे तो लाभ बंद करण्यासाठी त्या महिला स्वाक्षरी करेनात. काही महिलांचे मोबाईल क्रमांक बंद आहेत. महिला स्वतःहून पडताळणीसाठी पुढे येई नाहीत. एका कुटुंबातील 2 महिलांना लाभ मिळत असल्याने तिसरी महिला अपात्र ठरलेली आहे. अनेक महिलांकडून उद्धट वर्तन आणि सहकार्य करत नाही अशी माहिती आपल्या समोर आलेली आहे. अशी माहिती आपल्याला उर्वशी गाडवे, अंगणवाडी सेविका, पिंपरी चिंचवड यांनी दिलेली आहे. अपात्र महिलांची यादी महिला व बालकल्याण विभागाकडून आलेली आहे. त्यानुसार त्यांचा शोध सुरू आहे. पण काही महिलांचे फोन बंद लागत आहेत. काही महिला अर्जावर स्वाक्षरी करत आहेत, मात्र अनेक महिला अपात्र होणार असल्याचे वेळप्रसंगी अपशब्द वापरत आहेत. त्यामुळे सर्वे कसा करावा असा प्रश्न ह्या सेविकेंना पडलेला आहे. एकीकडे अंगणवाडी सेविकेंनी जे फॉर्म भरले त्या फॉर्मचे पैसे अंशतः म्हणजे काही जिल्ह्यांमध्ये फॉर्म भरलेले पैसे भेटलेले आहेत, परंतु काही जिल्हे असे अजूनसुद्धा आहेत की ज्यांना लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरल्याचे पैसे भेटलेले नाहीत, त्या महिलांवर अन्याय झालेला आहे. दुसरीकडे FRS पोषण ट्रॅकरचा वाढता दबाव याच्यामुळे अंगणवाडी सेविका त्रस्त आहेत आणि महिला व बालकल्याण विभागाकडून अजून एक माहिती आपल्या समोर आलेली आहे, ती म्हणजे की अंगणवाडी सेविकांकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची छाननी सुरू आहे, परंतु अंगणवाडी सेविकेने याला स्पष्टपणे नकार दिला असला तरीही हे सर्व काम अंगणवाडी सेविकांकडूनच करण्यात येत आहे अशी माहिती आपल्या समोर आलेली आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, त्यांना जास्तीत जास्त अंगणवाडी त्यांना शेअर करा आणि अशाच फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे अंगणवाडीचे नवनवीन अपडेट्स आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.